व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. मी आदिती लोकरे स्वागत करते तुमचं साऊथ मुंबई न्यूजमध्ये. मुंबईकरांनो पाणी जपून वापरा. आजपासून पाच टक्के पाणी कपात. अप्पर वैतरणा धरणाने गाठला तळ. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या अप्पर वैतरणा धरणातील वापरायोग्य पाणी शून्य टक्क्यांवर पोहोचले आहे, तर इतर धरणे मिळून जवळपास आठ टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. या पार्श्वभूमीवर गुरुवारपासून मुंबई आणि परिसरात महापालिकेकडून पाच टक्के पाणी कपात लागू करण्यात आली. पाच जूनपासून यात वाढ होऊन ती दहा टक्के होणार आहे. समाधानकारक पाऊस होऊन जलाशयांमधील उपयुक्त साठ्यामध्ये सुधारणा होईपर्यंत ही कपात लागू राहणार. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करण्याचे आवाहन पालिकेने केले आहे. साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.